हाय मावशी, कशी आहेस?
अरे केव्हा आले तुम्ही लोक? तुमची वाटच पाहतोय आम्ही.
आम्ही आत्ताच आलो बरोबर. काय करते तू?
काही नाही, मी embroidery करते आहे ग. फावला वेळ आपला टाइमपास करायचा ना, मग म्हणून करते आहे.
अरे वा. हम्म. दाखव.
हे बघ.
खूपच सुंदर.
अरे मी पुष्कळ केले आहेत ना हे.
अच्छा, व्हिडिओ पण काढते का तू चॅनलसाठी?
हो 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 हो. अगं माझा म- मी पण एक युट्यूबवर व्हिडिओ केलेला आहे. हा, त्याचं नाव आहे आयुष्यावर बोलू काही.
अच्छा, काय नाव आहे?
ते आता सुरुवात केली आहे.
अच्छा, म्हणजे माझं पाहून तू पण सुरू केलंय तर.
हो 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 हो.
अच्छा अच्छा,
या वयात आता काय करणार ना, मस्त मजा करायची, एन्जॉय करायचं.
खूपच सुंदर झालाय पा कलर कॉम्बिनेशन पण.
हो, अजून खूप आहेत.
अजून केली आहे?
हे बघ.
हे काय आहे?
हे अ, ज्यूटचा हे आहे पेपर, त्याच्यावर केलंय.
हा पेपर कुठून आणला मग तू?
हा ऑनलाईन मागवला.
तू मागवला? तू ऑनलाईन पण मागवते की ताईने मागवून दिला?
हो मग. नाही नाही, मी मागवला.
स्वतः?
हो, माझ्या नातवानी मागवला.
<laughs> अच्छा, म्हणजे रुद्रने मागवून दिला तर.
हो, रुद्राने मागवून दिला. हा.
हम्म, खूपच छान. अरे वा.
हे तर मीच काढलं याचं, मी तर डिझाईन मीच काढलंय. आणि embroidery
आणि हे आता मी घेऊन जाणार आहे, कारण हे माझ्या क्लाससाठी पण खूप छान वाटेल आहे.
हे बघ, अजून आहे. हे बघ.
तर मी हे घेऊन चालली आहे घरी.
घेऊन जा, घेऊन जा, बिंदास. करेन मी जर राहिली तर. हा, जिवंत
नाही नाही, कुठे जाणार आहे तू इतक्या लवकर?
तर मी हे बघ, हे बघ, हे पण केलेलं आहे.
वा वा.
अजून हे पण आहे. थोडे थोडे करीन ग. ते आजकाल स्टँडवर, गोल अशा स्टँडवर ठेवतात ना, हे अशा ह्याच्या किंवा मग वॉल ह्याच्यावरती फ्रेम करून लावता येतात.
हा हा. अच्छा, फ्रेम करून लावता येत.
हा, छोटे छोटे आपले, कारण खूप मोठा आजकाल माझ्याच्याने होत नाही ना.
खूपच छान आहे. खूपच छान झालाय.
त्याची हा,
दिसतंय का सगळ्यांना? खूपच छान.
आता काही ना काही करायचं असतं ना.
अजून काय केलं? पेंटिंग पण दिसतंय.
हे तर आता बसल्या बसल्या केलं ग वॅक्स पेंटिंगने.
अरे वा, खूप छान आहे.
छोटासा तुकडा होता ना, तर त्याच्यात छोटे छोटे तुकडे राहिले आहेत माझे. तर आता बसल्या बसल्या केलं मी ते पटकन.
अच्छा. अरे वा, चांगला वेळ निघत असेल मग तुझा.
खूप छान, खूप छान. हे बघ ना, हे बघ.
आणि हे हे काय आहे?
हे मी स्कार्फ केले होते बंगलोरला.
ए वाव. अच्छा, मस्तच आहे.
हा तर काश्मीरी ह्याचा आहे.
घालून पाहते मी.
हा हा.
तर तू घालून बघ.
हा म्हणजे ह्याच्याने पूर्ण अ, छान बांधले जातं कान वगैरे.
कसं दिसतंय?
हे बघ ना मागून.
अरे वा, पूर्ण हे होतं, छान वाटतं.
हं. पूर्ण झाकलं जातं, म्हणजे थंडी बिलकुल वाजत नाही.
किती वेळ लागला हे बनवायला तुला?
हे झाले दहा दिवस लागले.
दहा दिवसात झालं?
अच्छा, पण खूप फास्ट नाही हा, असं अधून मधून असं करून. कारण मला स्पॉन्डिलिटीस आहे, त्यामुळे हे सगळं करायला मना आहे.
अच्छा.
माझी मुलगी मला हे सगळं करायला मना करते, डॉक्टर मना करतात.
मग तिला न सांगता करते की काय?
पण नाही, हवं ते वेळ ते कामात असतात, I T वाले लोक आहे.
हम्म.
मला काय वेळच वेळ असतो, कामं नाही काही नाही.
हे तर खूपच छान, मला खूप आवडलं.
काही तर उद्योग पाहिजे की नाही माणसाला. हम्म. हे पूर्ण व्हायचं आहे, मला मानेचा त्रास सुरू झाला ना, तर हे पूर्ण.
मग तू तुझ्या व्हिडिओमध्ये युट्यूबच्या काय काय असतं तुझ्या चॅनलवर?
माझ्या ह्याच्यावर असं असतं, की मी माझ्या लग्नाच्या आधी माझ्या वडिलांची पण ट्रान्सफरेबल अवस्था, म्हणजे तुला माहितीच आहे आजोबांची तुझ्या, तर त्यामुळे मी खूप फिरली.
अच्छा.
लग्नानंतर मी तर पूर्ण भारत फिरली. माझा नवरा मेकॅनिकल इंजिनियर होता आणि जिथे जिथे प्लांट असायचे तिथे तिथे मला जावं लागायचं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही खूप फिरलो आणि त्यांची भा संस्कृती, त्यांचे खाद्यपदार्थ, त्यांचे स्वभाव हे सगळे मी अनुभवले. आता हे सगळं अनुभवायचं आहे, अनुभवलेलं आहे, ते मला लोकांना सुद्धा सांगावंसं वाटतं, शेअर करायचं, म्हणून मी चॅनल उघडलं.
म्हणून चॅनल ओपन केलं. तर तुम्हाला जर हे नक्की जाणून घ्यायचं असेल तर आयुष्यावर बोलू काय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, जे की सायलीज फ्युजन वर्ल्ड आहे.
हो हो.
त्या चॅनलमध्ये तुम्हाला डान्स, फूड आणि असे वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ दिसतील.
मावशी आणि भाचीचं दोघांचंही लाईक लाईक करा.
चला चलो, bye, thank you for watching.